आणि बघा, बैल पलतोय, आजच्या डेटला गोंडे पलतात. बैल जर पलत असला तर गोंड्यांमुळे माणसाला शांत बसावा लागतो, एक गरीब माणसाला.
दादा,
एक काही वेळ पहिले एक अमाऊंट होती, ती अमाऊंट बंद केली पूर्णपणे मुंबईमध्ये आणि ही नवीन सिस्टम आम्ही गोंड्याची एक सिस्टम केलेली आहे.
अमाऊंट.
गोंडा म्हणजे एक शरद, एक गोंडा, दोन गोंडा, अर्धा गोंडा आणि 11,000, 20,000, 21,000 हे रक्कम.
रक्कम.
परंतु गोंड्यावर शरद झाली म्हणजे खूप मोठी झाली. ज्याचा बैल पलतो त्याला डिमांड. शर्ती क्षेत्रात हे मात्र 100% खरं आहे. ज्याचा बैल पलतोय तोच मुंबईमध्ये, ज्याचा बैल पलत नाही त्याला किंमत नाही.
दादा, आजच्या शर्यतीबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.
Thank you.
दादा, काय सांगाल आजच्या शर्यतीबद्दल?
आजची शर्यत आमची मैत्रीपूर्ण होती. महेश शेठ पाटील ताडावली आणि जितेश शेठ कालन हेडुसने हे आमचे दोन्ही मित्र आहेत आणि आमचे पैरेदार आहेत. आज आमची मैत्रीपूर्ण शर्यत झाली खिडकाळी मैदानात.
दादा, आजच्या मैदानातील सगळ्यात मोठी शर्यत आणि खूप चर्चेत असणारी आजची शर्यत होती आणि ती तुमच्या सरपंचने आणि तुमच्या पायऱ्यात असलेल्या शाहीरने विजयी झाली. काय सांगाल?
सरपंचचा आवडता मैदान हा खिडकाळी आणि माझे नातेवाईक कालापूरचे समीर भाऊ आणि त्यांचे बंधू हे शाहीर बैलाचे मालक. आज त्यांचा बैल एवढा पलत होता मला माहिती नव्हतं, परंतु उसटणा गाव येथे त्यांचा बैल पलताना पाहिला माझ्या भावांनी आणि त्यांची शरद मूव इथे झाली होती. ती एक मी शूटिंग बघायली होती माझ्या भावांच्या मोबाईलमध्ये आणि त्याच्यानंतर माझे मोठे भाऊ बोलले का बाबा, शाहीर बैल आणि आपला सरपंच याचा पैरा घरून घेऊ आपण. तर आमचे नातेवाईक असल्यामुळे मी समीर भाऊला फोन केला का मला खिडकालीच्या मैदानात बैल हवाय तुमचा 17 तारखेसाठी. परत तरी बैलात होता. ते बोलले, दादा एक 10 मिनिटं थांबा, माझा पैरा झालेला आहे. त्यांनी त्या पैरेगाराला फोन केला आणि सांगितलं का माझ्या नातेवाईक काही बैल मागितलंय, मला त्यांना द्यावाच लागेल. ते अचानक फोन करून मागितलंय आणि मी पहिल्यांदा त्यांच्याकडे मागितलं होतं आणि खऱ्या अर्थाने त्यांचा बैल हा पूर्ण मैदान, हा जो जानेवारीचा मैदान त्यांनी मला नाकारलं होतं का दादा, जानेवारी महिन्यात तुम्ही विषयच घेऊ नका. जे आहे ते मी क्लिअर सांगतोय, मैदानात पूर्णपणे बैल बुक झालेला आहे आणि त्याही तो 17 तारखेचा त्यांचा पैरा कॅन्सल करून मला एक नात्याच्या हिशोबात ते बैल दिला.
दादा, कधी तुमचा पैराही नव्हता आणि त्यांचा बैल पण एवढा चर्चेत नव्हता, पण बैल एक नंबरात पळतच होता त्यांचा. आता मी सुद्धा त्याचा स्पीड बघितला आणि काहीही मागे पुढे न बघता तुम्ही तोच पैरा करण्याचा निर्णय काय घेतला?
कसं आहे, एक नातेवाईक दुसऱ्या नातेवाईकाकडे आले आणि मोठ्या पैऱ्यात गेले, ते सुद्धा मोठे आहेत, मी सुद्धा मोठ्या शर्ती खेळतोय, परंतु मित्र आणि नातेवाईक यांना मोठं करायचा आपला एक मैत्रीचा नाता असतोय. एक नातेवाईकाने दुसऱ्या नातेवाईकाला मोठा करायचा काम ह्यो आपला असतोय. आज योगायोग तो पैरा झाला आणि आमची शर्यत जिंकली, परंतु महेश शेठ पाटील आणि आमची शर्यत झाली आणि याच्यात आम्ही दोघंही हात मिळून गुलाल घेऊन निर्णय पेंटिंग होता, परंतु पेंटिंग झाल्यानंतर आम्हाला विन दिली आणि आम्ही हात मिळून हे केले.
हा, तर दादा, तुम्ही सांगत होते गरीबाचा बैल आपणच वरती आणायचा, तर दादा काय सांगाल? यांचा बैल पण टॉपला पळतोय, एक नंबरात पळतोय, पब्लिकने पळतोय, ते पण मुंबईच्या पब्लिकने, तरी त्यांचा बैल टॉपला येत नव्हता. पण आजच्या एकच शर्यतीमध्ये जो विजय झालाय शाहीर आणि तुमचा सरपंच, तर त्यांचा अंधारातला बैल एकच शर्यतीमुळे वरती आलाय. त्यांनी पण तुमचे खूप आभार मानले. दादा, काय सांगाल?
कसं आभार मानाचा प्रश्न नाही. आम्ही नातेगावात नातेवाईकांचा पायरा जुंडला या आम्हाला सर्व नातेवाईकांना त्याचा गर्व आहे. आणि माझ्या मित्रमंडळी, माझा DSP group, माझा महाराष्ट्र दोस्ती ग्रुप यांना सर्वांना आनंद झालाय. आणि बघा, बैल पलतोय, आजच्या डेटला गोंडे पलतात. बैल जर पलत असला तर गोंड्यांमुळे माणसाला शांत बसावा लागतो, एक गरीब माणसाला.
दादा, गोंड्याचा विषय घेताय तुम्ही, बाकीचा नंतर सांगा. गोंडा म्हणजे काय ते नक्की आपल्या पब्लिक सांगा, कारण आपल्या मुंबईच्या पब्लिक सोडून बाहेरच्या पब्लिकला गोंडा म्हणजे कळत नाही. दादा, सांगा.
खऱ्या अर्थानं गोंडा म्हणजे एक काही गोष्टीला नाव दिलेलं आहे, ते मी फोन नाही करू शकत, कारण मी त्या कमिटीवर सदस्य आहे.
बरोबर.
एक काही वेळ पहिले एक अमाऊंट होती, ती अमाऊंट बंद केली पूर्णपणे मुंबईमध्ये आणि ही नवीन सिस्टम आम्ही गोंड्याची एक सिस्टम केलेली आहे.
अमाऊंट.
गोंडा म्हणजे एक शरद, एक गोंडा, दोन गोंडा, अर्धा गोंडा आणि 11,000, 20,000, 21,000 हे रक्कम.
रक्कम.
परंतु गोंड्यावर शरद झाली म्हणजे खूप मोठी झाली.
बरोबर.
आणि बघा, आज हा शाहीर बैल आज चर्चेत आला असं नाही, हा बैल गेल्या वर्षी पण चर्चेत होता. गेल्या वर्षी पण मी समीर भाऊला म्हटलो होतो का तुमचा बैल मला एकदा द्या, परंतु त्यांचा एक मित्र जवळचा असल्यामुळे त्याही तो ऍग्रीमेंट केला होता. योगायोग बैलाला लालीचा आजार बोलतात काही लोक, पण आपल्या मुंबईमध्ये त्या आजाराला खरतूक म्हणून बोलला जातोय. मी मागच्या वेळी पण सांगितलं होतं, खरतूक आणि लाली हा आजार एकच आहे, परंतु त्याला दोन नावं आहेत. देशावरची लोक लाली बोलतात आणि आपली कशी लोक खरतूक बोलतात. ते खरतूक आला होता त्याला, म्हणून तो गेल्या वर्षी पळाला नाही, नाहीतर तो शाहीर बैल गेल्या वर्षी तुम्हाला त्यांनी चमत्कार त्याचा दाखवून दिला असता. परंतु या वर्षी सुद्धा तो आज जी शरद झाली आमची मैत्रीपूर्ण, याच्यानंतर पण आमची एक शरद मोठी होणार आहे.
मग ती अर्ध्या गोंड्यावर होणार किंवा एक गोंड्यावर होणार ते नाही सांगत, पण हा पायरा तुम्हाला पुन्हा लवकरात लवकर मैदानात दिसेल.
दादा, कारण मी स्वतः स्वतःवर होतो, मी स्वतः शूट केलेला आहे तो व्हिडिओ आणि मी तो अपलोड सुद्धा करणार आहे तुमच्या आजच्या शर्यतीचा. एवढी चर्चा चालू होती की डीएसपी वाल्यांचा आज पैरा चुकलाय आणि 100% सरपंचची गाडी आज पडणार, पण सरपंचने ते करून दाखवलं. दादा, काय सांगाल?
बघा मित्रा,
मी स्वतः स्वतःवर होतो दादा.
आमच्या ग्रुपमध्ये, DSP group, Maharashtra दोस्ती ग्रुपमध्ये ड्रिंक करणारा, दारू पिणारा एकही मुलगा नाहीये. चला, रात्री फोन आला किंवा दारू पिला असेल म्हणून मला त्यांनी सांगितलं तर मी त्या गोष्टीवर विश्वास नाही ठेवणार. परंतु दुपार परत आज केवळ कालच्या 2 दिवसापासून बॅनर पडला. खऱ्या अर्थाने आम्ही बॅनर टाकणार नव्हतो. महेश शेठचे जे कार्यकर्ते आहेत, रोहन शेठ, त्यांनी सांगितलं, मध्यस्थी माणूस आमचा संजय जाधव शर्यत जमवायला होता, त्याच्या मार्फत शर्यत जमली होती. तर त्याला सांगितलं बॅनर बनवा. म्हटलं बॅनर बनवायची काय आवश्यकता नाही, आपली शर्यत 100% फिक्स आहे आणि मैदानात आपण पुकारली जाईल. परंतु बॅनर टाकल्यानंतर आम्हाला लोक सांगत DSP ची गाडी 2 ते 3 चकड्यांनी पडणार.
बरोबर.
मी म्हंटल आम्हाला गर्व आहे, दोन चकड्यांनी जरी गाडी पडली तरी पैलवान एकच जिंकणार आहे, दोन पैलवान केव्हा जिंकत नसतात. मी म्हंटल जो परत धागा तुटत नाही तो परत आम्ही हिंमत हारणार नाही. सकाळी काढले बैल तरी लोक सांगत होती 100% गाडी ती जिंकणार.
बरोबर.
मी सांगितल्यानंतर बघा, महेश शेठ माझा जवळचा आहे, महेश शेठ माझा पैरकरी आहे. उद्या सरपंच त्याच्या बैलात पडल, त्याचा बैल माझ्या बैलात पडल, त्यात काही शंका नाहीये. परंतु शर्यत आहे, शर्यती हा नाव का दिलेला आहे? कारण ज्यावेळी आखाड्यात दोन्ही बैल दिसतात त्यावेळी कुठला बैल पळेल आणि कुठला नाही. काल तुम्ही देशावर एक मैदान झाला, तिथे 5 लाखाचा रक्कम, रोख रक्कम होता, नामचित बैला होती, परंतु विदर्भातली बैल ना चर्चात ना नावात, आज येऊन ते 5 लाखाचं मानकरी झाले.
ते पण आदात वासरू.
आदात वासरू. मग हे सांगा मला तुम्ही, तिकडं देशावरती पण असंच चाललंय, ज्याचा बैल पलतो त्याला डिमांड. शर्ती क्षेत्रात ये मात्र 100% खरं आहे, ज्याचा बैल पलतोय तोच मुंबईमध्ये, ज्याचा बैल पलत नाही त्याला किंमत नाही. आणि आज मुंबईमध्ये या माझ्या दोन्ही बैलाई माझी इज्जत ठेवली आणि दोन्ही बैलाई एक यशस्वी गुलाल मला न शंका करून दिला.
दादा, खूप असे गाडा मालक, खूप कमी गाडा मालक आहे, 100रातून एखादा असा गाडा मालक आहे तो शर्यत मोठी जिंकल्यानंतर स्वतःच्या बैलाचा कमी गुणगान गातोय पण दुसऱ्याच्या बैलाचा जास्त गातोय. त्यातलं एक तुमचं उदाहरण आहे दादा, काय सांगाल? कारण तुम्ही सरपंचाबद्दल खूप कमी बोलताय पण अपोजिट वाल्यांचं म्हणजे पैरकराचं जास्त बोलताय. दादा, काय सांगाल? खूप कमी गाडा मालक आहे दुसऱ्या आपल्या पैरकराचं गुणगान जास्त गाताय आणि आपल्या बैलाचं कमी.
दादा, कसं आहे माहितीये का, आता माझा बैल जरी नाही पळाला तरी तो DSP चा सरपंच हा सर्वांना माहिती आहे.
बरोबर.
आज मैदानात शाहीरचं नाव कमी घेतलं नाही घेतलं असेल पण DSPचा सरपंच पळायला गेलाय, DSPचा सरपंच आज हरणार आहे. हे जे मधले असतात ना, हे कोण आता नाव न घेत जे कालापिला करणारे, हे आगलं वेगळं करणारे, यांना फक्त एकच होता, DSPचा सरपंच हरणार आहे. आज खऱ्या अर्थाने मला आनंद झालाय. ते कालापिलावल्यामध्ये असतात ना, त्यांचे खिस खाली झाले, तो एक मला आनंद आहे. शर्यती जिंकली, मला तो आनंद खूप मोठा झालाय. परंतु महेश शेठचा आणि माझं शर्तीमध्ये काही विषय नाही, हारो जितो, आम्ही दोघं मित्र आहोत आणि मित्र राहणार.
दादा, सध्या सरपंचच्या वयाचे खूप कमी बैल पळत आहे, पण सरपंच असा एक बैल आहे की ज्याने मुंबईमधले जुने एकही बैल असा नाही राहिला की त्याला सरपंचने त्याची गाडी मारलेली नाही. दादा, काय गर्व वाटतं? अजूनही तीच धमक आहे, म्हणजे आत्ताच्या म्हणजे जवान बैलाला लाजवेल त्याच्यापेक्षा जास्त धमकीने अजूनही पळतोय सरपंच. काय सांगाल त्याच्याबद्दल?
कसं आहे, त्या बैलाचा शरीर तसं आहे, एक पळण्याचं आहे आणि त्याची पारख खऱ्या अर्थाने आमच्या मामाने केली होती. आमचे सुनील सोरकादे मामा होते आहेत, त्याही तो वासरू म्हणून घेतला होता. त्यांच्यानंतर पारख केली ती माझे एक तिकडं मायणी मोरड्यात मित्र आहेत आबा म्हणून, त्यांनी पारख केली. त्यांनी मला फोन केला का शेठ, हा सरपंच बैल आपल्याला जर भेटला तर खरोखर ह्यो मोठा नाव करणार. त्याच्यानंतर आमचे बंधू विलास पैलवान, त्यांनी पलताना पाहिला, तो न विचार करता आमच्या घरी आला. नंतर आम्ही पाची भाऊ बसल्यानंतर हॉटेलला दुसऱ्या दिवशी जाऊन आमच्या मामांना बोलून तिथे आमचा हा बैल आम्हाला विकत हवा आहे, परंतु विकत नाही, काहीतरी अमाऊंट ठरव आणि आम्हाला हा बैल दे. त्याही किंमत काय आम्हाला सांगितली नाही, एक आम्ही अमाऊंट नाव म्हणून त्याला दिली. आणि का विक्रमी आणि खरेदी हा मुंबईमध्ये बॅनर पडायला लागतोय. जर बॅनर नाही पडला तर काही लोक ऑब्जेक्शन घेतात का स्वतःचा बैल नाही. त्यावेळी आमचा मामा बाच्यामध्ये व्यवहार होऊन एक रक्कम ठरवून तो बैल आम्हाला विकत दिला. खऱ्या अर्थाने पारख जी आहे ती आमच्या मामांची.
दादा, जेव्हा तुम्ही सरपंच घेतला कमी वयाचा होता तेव्हा घेतला, तेव्हा वाटलं होतं का सरपंच इथपर्यंत आपलं नाव नेऊन ठेवेल?
सरपंच मामाकडे असतानाच पळणारा बैल होता. मग त्यांच्या दावणीला एक ना एक बैल पळतोय, त्याचा बैल कधी फेल जात नाही. त्याच्यानंतर तो घाटावर गेला, घाटावरून डायरेक्ट आमच्याकडे आला. ज्या दिवसापासून आमच्याकडे आला त्या दिवसापासून तो बिंजोरवर खेळला.
सरपंचने DSP ग्रुपचं नाव अशा जागेवर नेऊन ठेवलंय, ते कधीच खाली येऊ शकत नाही.
नाही मित्रा, खऱ्या अर्थाने माझा बादल बैल आणि माझा मित्र विपुल केने यांचा नंद्या बैल, DSP group हा महाराष्ट्रात जो थैमान घातला तो त्या जोडीने घातला. त्याच्यानंतर माझा नाव जो ठेवला तो सरपंचनी ठेवला. सरपंच नंतर माझा सिटी आणि वरदान हे माझा वंशाल चालवणार. आणि आता योगायोग आम्ही नातेवाईक जुळलोय, तर मग त्याच्या पुढं आमचा आता.
दादा, सरपंच बंदीमध्ये घेतला, खूप पळाला, खूप अशा एकही गाडी सोडली नाही त्याने ती गाडी मारली नसेल. पण काही कालांतराने सरपंच आजारी पडला. 1 ते 1.5 वर्ष खूप बॅटपॅच चालू होता DSP ग्रुपचा. खूप चर्चा झाली, DSP group आता सरपंच आजारी म्हणजे DSP group आता संपत चाललाय. दादा, काय सांगाल? पण पुन्हा तो धमकीने उठलाय आणि परत हाय त्या स्पीडला पळतोय. दादा, काय सांगाल?
DSP group कधी संपणार नाही आणि कधी हिंमत हरणार नाही. आणि सरपंच ज्यावेळी कमी पलायचा, अर्ध्या रस्त्या परत पलायचा आणि शिंगा लावायचा, त्याला एक पोटात आजार होता. तो विषय झाल्यानंतर तो बैल व्यवस्थित झाला. परंतु ज्यावेळी बैल पलत नव्हता तरी DSP ग्रुपचा सरपंचचा पहिला मैदानात गेल्यावर नाव पडायचा. रक्कम तीच असायची त्यावेळी आणि नाव तेवढ्या रूपात असायचं. तो कोणी हारो जितो, परंतु आम्ही हिंमत हारलो नाही. आणि लोकांनी किती चर्चा केल्या, हा DSP group काय आहे काही लोकांना माहिती नसेल, बऱ्याचशा लोकांना माहिती आहे. आणि मी एक ज्यावेळी टिकटॉक एक चालायचं सॉफ्टवेअर होता त्यावेळी माझी एक व्हॉइस रेकॉर्डिंग पडलेली आहे आणि DSP ग्रुपचा उद्योग आणि बिझनेस काय आहे त्यावेळी मी दाखवून दिलेला आहे पब्लिकला.
दादा, एक विचारतो मी, लोक बैलाला जुपून पैरा करतात किंवा ट्रेनिंग देतात, पळवतात, व्यायाम घेतात बैलाला जुपून, पण तुमच्या सरपंचचा एक असा व्हिडिओ आहे तो अजूनही चालतोय. तुम्ही बैलाला ओपन सोडून दिलता आणि मागे तुमची गाडी होती.
त्यावेळी आमच्या बैलाचा, सरपंच बैलाचा आमची स्वतःची पाटी आहे, एक ट्रॅक बनवलेला आहे आम्ही शर्यतींसाठी नाही, एक लोकांना आणि आम्हाला सरावसाठी. तिथे आम्ही सरपंचला सराव द्यायचो. असा माझा मोठा भाऊ फॉर्च्युनर मध्ये असा, मी सफारीमध्ये असायचो आणि आम्ही बैलाच्या मागे दोन्ही गाड्या लावायचो. म्हणजे आमचा बैल किती स्पीडला बोलतोय, जोपर्यंत आमच्या मनासारखा स्पीड लावत नाही बैल तोपर्यंत आम्ही बाहेर काढत नाही. आणि असाच बादल सुद्धा बैल आमचा असंच होता. ज्यावेळी आमच्या गाडीचा स्पीड बैलाला भेटत नाही, ज्यावेळी अंदाज येत नाही, तोपर्यंत आम्ही बैल काढत नाही.
दादा, शेवटच्या प्रश्नांकडे वळतो. सरपंच कडून काय अपेक्षा राहिल्यात? कारण हिंद केसरी झालाय, महाराष्ट्र केसरी झालाय, मुंबई किंग झालाय, सगळं पब्लिक कोणत्याही खांदे टाका, कुठेही टाका, एकच स्पीडनं पळतोय. आता शेवटच्या अपेक्षा तुम्हाला काय राहिल्यात या वयात सरपंच कडून?
अपेक्षा काही नाही, त्यांनी पुष्कळ शर्ती जिंकून दिल्यात. आता आमचा बैल 12 वर्ष कंप्लीट पळून झालाय. बैलाची लाईफ 17-18 वर्ष आहे. आता त्याचं वय चढते आहेत. आता त्यांनी शर्यत अशी मोठीच जिंकून दिली पाहिजे अशी काय अपेक्षा नाहीये. फक्त तो एक महादेवाचा नंदी आहे, त्यांनी त्याच्या जिद्दीने पलावा तेवढीच एक त्याची अपेक्षा आहे. ज्या दिवशी बैलाला सर्जरी वगैरे होईल त्या दिवसापासून बैल पलाचा बंद करेल.
दादा, सरपंचच्या पैदाशीबद्दल सांग.
सरपंचची पैदास केलीच नाही आम्ही.
करणार का? जेव्हा त्याला रिटायरमेंट करणार त्याच्यानंतर पैदाशीबद्दल विचार आहे का?
आता आमच्याकडं तर गाय नाहीये. आमचे बंधू विलास पैलवान यांच्याकडे गाय असतात. जर त्यांनी ती पैदास केली तर होऊ शकतं, कारण आपलीकडं तेवढंही नाहीये. म्हणजे कारण देशावरती एक हौस आहे आणि एक खिलाड गाय, धनगरी समाजाची गाय, पैलवानांकडं अशा अनेक प्रकारच्या गायी आहेत. 5 ते 6 गायी त्यांच्या दावणीत असतात, मग ते पैदास करू शकतात.
दादा, शेवटचा प्रश्न. मुंबईमधला सगळ्यात मोठा मैदान असतो 26 जानेवारी सावली मैदान. त्या मैदानासाठी, सावली मैदानासाठी आपला सरपंच येणार आहे का आणि त्याचा नियोजन झालेलं आहे का? शेवटचा प्रश्न.
100% सावली मैदानात आमचा महाराष्ट्र दोस्ती ग्रुप हा आणि DSP group सर्व आम्ही देसाई गावात सावली मैदानमध्ये तुम्हाला भेटू 26 जानेवारी.
दादा, एवढा तुम्ही माझ्यासाठी वेळ काढला त्याच्याबद्दल धन्यवाद आणि आजच्या शर्यतीबद्दल तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन.
Thank you.